नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण अगदी छान अशी गावरानी पद्धतीने रसरशीत शेवगाची शेंगांची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. आज आपण अगदी खास मसाला वापरून अगदी खास अशी रसरशीत गावरानी पद्धतीची अगदी छान झणझणीत चविष्ट अशी शेवगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिले काय करणार आहोत, शेवगाच्या शेंगा आपण पाण्यात उकळून घेणार आहोत. जर तुम्हाला उकडलेल्या शेंगा आवडत नसतील, म्हणजे बऱ्याच जणांना भाजीमध्ये डायरेक्टली ज्यावेळेस आपण रस्सा बनवतो त्याच वेळेस शेंगा ह्या शिजून घेत असतात, त्या पद्धतीने देखील आपण केला तरी काही हरकत नाही. तर मी काय केलं, सर्वप्रथम कढईमध्ये पाणी गरम केलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या शेंगा घालून त्याला व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती शेंग ही 80% आपण आता या पाण्यात शिजवून घेणार आहोत. 20% आपण भाजी शिजवून घेणार आहोत. तर मी इथे बघू शकाल 5 मिनिटांनंतर तुम्ही अगदी परफेक्ट अशी आपली 80% शेंग ही छानपैकी अशी पाण्यामध्ये उकळून तयार झाली. लगेचच ही कढई आपण साईडला ठेवून गॅसवरती लगेच दुसऱ्या पॅन किंवा कढई तवा गरम करून घ्या. तो गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये चमच्याभर तेल आपण गरम करून घेणार. जर मसाल्यामध्ये तुम्हाला तेलाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर थोडं जास्ती घातलं तरी काही हरकत नाही आणि यापेक्षा देखील आपल्याला कमी तेलाचा वापर करायचा असेल तरी काही हरकत नाही. अगदी थोड्याशा तेलामध्ये देखील हा मसाला आपण भाजून घेतला तरी काही हरकत नाही. तर तेल गरम झाल्यानंतर लगेच मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला हुब काप करून घेतलेला कांदा आपण आता मंद आचेवरती छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने एकसारखा आपण कांदा हा चाळत आपण हा कांदा अगदी छान परतून घ्यायचा. कांदा जर आपला व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला नाही तर आपला जो मसाला आहे तो थोडासा चवीला गोडसर तयार होतो आणि त्यामुळे आपली भाजीची देखील चवही बदलते. तर अशा पद्धतीने हलकासा कांदा हा आपला परतून झाल्यानंतर काय करायचं, तो कांदा थोडा साईडला करायचा आणि लगेचच त्याच तेलामध्ये आपण अगदी 2 ते 3 चमचेवर घेतलेले शेंगदाणे देखील आपण या मसाल्यात भाजून घेणार आहोत. तर हलकेसे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर लगेच आपण ह्या कांद्यामध्ये हे शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे. पुन्हा आणखी कांदा हा हलकासा आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत हा कांदा भाजल्यानंतर पुन्हा यामध्ये तीळ, बारीक किसून घेतलेलं खोबरं आणि 2 चमचेवर आपण यामध्ये धने देखील भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला तीळ आवडत नसेल किंवा तिळाचं आणि खोबऱ्याचं थोडंफार प्रमाण आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. आणि डायरेक्टली जर तुम्हाला यामध्ये लाल मिरचींचा देखील वापर करायचा असेल, म्हणजे लाल तिखटाचा वापर न करता लाल मिरचींचा वापर करायचा असेल तर यावेळेस तुम्ही मिरच्या देखील टाकून घेऊ शकता. आणि लगेचच यामध्ये आपण आलं आणि लसूण घालून त्याला देखील आपण ह्यामध्ये भाजून घेणार. अशा पद्धतीने मंद आचेवरती आपण छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत संपूर्ण मसाला हलकासा छान सुगंध येईपर्यंत आपण ह्या भाजून घेतलाय. भाजून झाल्यानंतर लगेच गॅस हा बंद करायचा. गॅस हा बंद करून आता हा मसाला आपण ह्या पद्धतीने व्यवस्थित पसरून द्यायचा आणि हलकासा यायला आपण आता गार करून घेणार. जर गरम गरम मिक्सरला बारीक फिरवला तो व्यवस्थित तो बारीक होत नाही आणि त्यामुळे आपली जी पेस्ट आहे ती व्यवस्थित तयार होत नाही. तर मसाला मी गार करून घेतला आहे. लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून यामध्ये कपभर पाणी घालून मिक्सरला अगदी छान याची फाईन अशी पेस्ट आपण तयार करून घेणार. जेवढं शक्य आहे तेवढं अगदी कमी पाणी वापरून या पद्धतीने अगदी छान मसाला आपला तयार करून घ्यायचा. मसाला तर आता आपला तयार झाला आहे. त्यानंतर लगेच भाजीला फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती कढई गरम करून घेतली. त्यामध्ये सर्वप्रथम आपण 2 चमचे तेल हे गरम करून घ्या. तेल अगदी छान कडकडीत गरम झाल्यानंतर लगेच 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ह्या पद्धतीने ठेचून यामध्ये छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार. नक्की तुम्ही या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून बघा. अचानक जर आपल्याकडे पाहुणे आले त्यांच्यासाठी देखील आपण ह्या पद्धतीने भाजी बनवली ते देखील अगदी आवडून खातील एवढी छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर काय केलं मी हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा परतून हे सॉरी लसूण परतून घेतला आहे तेलामध्ये. लगेचच आपण जो मसाला तयार करून घेतलेला, मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं ते यामध्ये टाकून मंद आचेवरती छान तेल सुटे पर्यंत आपल्याला हा मसाला पुन्हा आणखी भाजून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने एकसारखं चमच्याने ढवळत आता हा मसाला हलवत आपल्याला एकसारखा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत मी मसाला हा छान भाजून घेतला आहे. तर आपला मसाला अगदी परफेक्ट असा भाजून तयार झाला आहे. त्याचा हलकासा कलर देखील बदलला आहे. जो काही थोडाफार कच्चापणा असेल आपल्या मसाल्यातला तो पूर्णपणे निघून गेला आहे आणि जे काही आपण पाणी वापरलं आहे ते देखील पूर्णपणे आटलं आहे. आणि त्यानंतर लगेचच याच्यामध्ये काळा मसाला गरजेनुसार कितपत आपल्याला भाजी तिखट हवी त्यानुसार हळद आणि लाल तिखट कलर येण्यासाठी यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर वापरले. ते चवीला अजिबात तिखट नसतं म्हणून इथे मसाला आणि लाल तिखट वापरून देखील आपली भाजी अजिबात जास्ती झणझणीत ती तयार होणार नाही. लहान मुलं देखील आपल्या घरात असतील ते देखील अगदी आवडून खातील एवढी छान अशी आपली भाजीही तयार होते. मसाला मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. लगेच आपल्या ज्या शेंगा आपण उकडून घेतलेल्या पाण्यातल्या त्या संपूर्ण यामध्ये आपण सर्वात आधी काय करणार, पाणी न घालता शेंगा ह्यात टाकून त्यांना मसाल्यात छान परतून घ्यायचं. यामुळे काय होतं, जो मसाल्याची चव आहे ती आपल्या शेंगांमध्ये छान उतरते आणि आपली भाजी अगदी परफेक्ट अशी ती तयार होते.
तर मी एक अर्धा मिनिटभर हा मसाल्यामध्ये ह्या शेंगा छान परतून घेतलाय. शेंगा परतल्यानंतर जे उकडलेलं शेंगांचं पाणी होतं ते सर्वात प्रथम आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर यामध्ये घातल्यानंतर पुन्हा आणखी जे काही मिक्सरचं भांडं होतं आपल्या मसाल्याचं ते देखील आपण धुवून यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपल्या जी भाजी आहे त्या कन्सिस्टन्सी ती अगदी परफेक्ट अशी त्याची बॅलन्स होते, म्हणजे अजिबात आपली भाजी ही घट्टसर होणार नाही आणि पातळ देखील होणार नाही. यामध्ये पुन्हा आणखी गरजेनुसार आपण पाणी घालणार आहोत आणि जे काही पाणी आपण यामध्ये वापरले ते संपूर्ण पाणी आपण गरम पाण्याचा वापर केला आहे. त्यामुळे काय होईल, आपली भाजीला तरी अगदी छान येतो, कलर देखील अगदी परफेक्ट अशा आपल्या भाजीला येतो. तर बघू शकाल ग्रेव्ही अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती पाण्याचं प्रमाण करून घेऊ शकतो. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलंय. मीठ आपण आधी देखील पाण्यामध्ये म्हणजे शेंगा उकडताना घातलं होतं, त्यामुळे यानंतर मी अगदी थोडंसं मीठ घातलंय जेणेकरून आपली भाजी ही खारट होणार नाही. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडीशी कसुरी मेथी आवडीनुसार बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण वापरली तरी काही हरकत नाही. मंद आचेवरती मी पुन्हा आणखी 3 ते 4 मिनिटं भाजी ही छान शिजून घेतली, उकळून घेतली. तर बघाल तुम्ही अगदी छान असा आपल्या भाजीला कलर आलाय. भाजी देखील ज्या शेंगा होत्या त्या देखील पुन्हा आणखी 20% आपल्या कच्च्या होत्या, त्या देखील अगदी परफेक्ट अशा शिजून तयार झाले. अगदी छान अशी गावरानी पद्धतीची अगदी झणझणीत तरीदार अशी आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयारी भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खाण्यासाठी आपण ही भाजी जर ह्या पद्धतीने बनवाल तर नॉनव्हेज जरी नक्की आपण विसरून जाऊ, एवढी छान अशी ही चविष्ट अशी आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी ही तयार होते. नक्की तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून बघा.